आम्ही तिघं एकत्र आहोत. आम्ही तिघांनी सुसाट वेगानं आमची विकासाची एक्सप्रेस सुरू केली आहे. आता त्यात कुणीही स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. पण समजा कुणाला बूस्टर द्यायचा असेल तर वेगळी गोष्ट आहे. हे विधान आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली दिसतात. त्यामुळे राज्यभरात सुरू असलेल्या प्रत्येक घडामोडीकडे सर्वांचंच बारकाईनं लक्ष लागून आहे. काही दिवसांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना वेग आला होता. या चर्चांना पूर्णपणे ब्रेक लागलेला नसतानाच आता पुन्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या चर्चा शिगेला पोहोचल्यात. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेलं हे विधान नक्कीच लक्ष वेधून घेणारं ठरतंय. मुख्यमंत्र्यांच्या मनातील बूस्टर नेमका कोण आहे? दोन्ही राष्ट्रवादी खरंच एकत्र येतील का? आणि शरद पवारांना पुन्हा एकदा सत्तेचे वेध लागले असावेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साप्ताहिक बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांनी एक सूचक विधान केल्याची चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार शरद पवारांच्या पक्षाकडून एकत्र येण्याबाबत अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही, परंतु पक्षाला लागलेली गळती रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आलं पाहिजे असं शरद पवार गटाचं मत असल्याचं अजितदादांनी या बैठकीत सांगितल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याबाबत एक विधान केलं होतं. सुप्रिया सुळे यांनी संसदेत विरोधी पक्षात बसावं की सत्ता पक्षात याचा निर्णय तिने स्वतःच घ्यावा असं एका मुलाखतीत बोलताना शरद पवार म्हणाले. शिवाय अजित पवारांसोबत जावं असा एक मतप्रवाह आपल्या पक्षात असल्याचंही त्यांनी यावेळी कबूल केलं. त्यामुळेच काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरला. शिवाय गेल्या काही दिवसातील अजित पवार आणि शरद पवारांची वाढती जवळीक पाहता या चर्चांना आणखी बळ मिळाले. 2 दिवसांपूर्वीच पवार काका पुतण्या एका कार्यक्रमात एकत्र दिसले. यावेळी त्यांच्यात काहीतरी चर्चा झाल्याचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. तुर्तास शरद पवारांनी एकत्र येण्याच्या निर्णयाचा चेंडू सुप्रिया सुळेंकडे टोलवला असला तरी पवारांना पुन्हा एकदा सत्तेचे वेध लागलेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शरद पवारांनी एकत्रीकरणाच्या निर्णयात स्वतः अलिप्त राहून पक्ष कार्यकर्ते आणि नेत्यांनी निर्णय घेण्यास सांगितलंय. सध्या शरद पवार गटाचे 10 आमदार आणि 8 खासदार आहेत. केंद्रातील त्यांचं बलाबल पाहता अजितदादांना त्याचा फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इतकी वर्षे खासदार असतानाही सुप्रिया सुळेंच्या पदरात एकदाही मंत्रिपद आलेलं नाही. त्यामुळे मुलीला मंत्री करण्याचं शरद पवारांचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. खुद्द शरद पवारांनी आपल्या कारकिर्दीत कितीतरी महत्त्वाची मंत्रिपदं भूषवली. शिवाय त्यांनी कित्येक सामान्य नेत्यांना थेट मंत्रिपदी विराजमानही केलं. मात्र त्यांना स्वतःच्या लेकीला मंत्रिपद देता आलं नाही आणि कदाचित हीच खंत त्यांना कायम खुणावत असावी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा परिस्थितीत शरद पवारांनी सत्तेसोबत जाणं पसंत करून सेफ गेम खेळण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा सत्तेपासून जास्त काळ अलिप्त राहिलेला पक्ष नाही. शरद पवारांनी पक्षाची स्थापना केल्यानंतर बराच काळ ते सत्तेत राहिले. त्यानंतर महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर अजितदादा एक गट घेऊन फडणवीस शिंदे सरकारसोबत आले. यावेळी अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी दादांसोबत जाणं पसंत केलं. पुढे राज्यात निवडणुका लागल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेला कसं वातावरण फिरलं हे सर्वांना माहितीच आहे. महायुती सरकारच्या विकासाभिमुख कामांमुळे सध्याचं वातावरण सरकारच्या बाजूने असल्याचं दिसतंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्या नादात शरद पवारांनी स्वतःच्या पक्षाचं करून घेतलेलं नुकसान सर्वजण पाहतोच आहोत. आता काँग्रेसच्या जीवावर आपण पुन्हा सत्तेत बसू अशी शक्यता शरद पवारांना तूर्तास तरी दिसत नाहीये. त्यामुळेच शरद पवार हा मध्यम मार्ग निवडत असावेत का असा प्रश्न निर्माण होतोय. आतापर्यंतच्या घडामोडी पाहता शरद पवार आजवर केंद्र सरकारला अडचणीत येईल अशी कुठलीही भूमिका घेताना दिसले नाहीत. वक्फ सुधारणा विधेयकाच्या वेळेसही त्यांची हीच भूमिका दिसून आली. अर्थात शरद पवारांना अजितदादांसोबत यायचं आहे याचा अर्थ त्यांना सत्तेत बसायचंय असा सरळ दिसतो. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांना पुन्हा एकदा सत्तेचे वेध लागले असावेत का? आणि तसं झाल्यास राज्याची राजकीय समीकरणं कशी बदलतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.